नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं SGPS news मध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आत्ताची ब्रेकिंग न्यूज. SG संकुलात पार पडली शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक. लोकशाही पद्धतीने पार पडली निवडणूक प्रक्रिया. आता बघूया बातमी सविस्तरपणे. माध्यमिक लोकशिक्षण मंडळाच्या SG public school माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागात शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक यावर्षी पार पडली. त्यासाठी सर्वप्रथम 15 जुलै रोजी निवडणुकीचा कार्यक्रम मुख्य निवडणूक आयुक्त, विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यामध्ये 15 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत सर्व उमेदवारांना प्रचार करण्याची मुभा देण्यात आली. त्यानंतर दिनांक 19 तारखेला या ठिकाणी आचारसंहिता सुरू झाली. प्रचाराच्या सगळ्या फेऱ्या त्या ठिकाणी थांबवण्यात आल्या. त्यामध्ये तब्बल 16 उमेदवारांनी या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला होता. पंतप्रधान, शिक्षण मंत्री, सांस्कृतिक मंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री व महिला व बालकल्याण मंत्री अशा सात मंत्रिपदांसाठी ही निवडणूक पार पडली. यामध्ये तब्बल 16 उमेदवार रिंगणामध्ये होते. त्यांनी आपला प्रचार करताना शाळेतील विविध ठिकाणी आपले बॅनर्स या ठिकाणी लावलेले बघायला मिळाले. त्यामध्ये गटागटाने प्रगती पॅनल व विकास पॅनल या दोनही पॅनलनी शाळेतील प्रत्येक वर्गातील मंत्रिमंडळाजवळ जाऊन आपल्या पॅनलचा प्रचार केला. त्यामधून अतिशय चुरशीची झालेली ही निवडणूक 21 तारखेला तब्बल 450 मतदानापैकी तब्बल 425 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीसाठी पाचवी ते नववीच्या सर्व वर्गातील मंत्रिमंडळातील विद्यार्थ्यांना मतदानाचा हक्क या ठिकाणी देण्यात आलेला होता. तसेच दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. खरं तर विद्यार्थ्यांना बालदशेपासूनच लोकशाहीचे धडे देण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम या शाळेमध्ये नेहमीच राबवले जातात आणि EVMवर मतदान कसं करावं याचं प्रात्यक्षिक या विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी बघायला मिळालं. प्रत्येकाने पंतप्रधान या पदासाठी EVMवरती या ठिकाणी आपलं मतदान नोंदवलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब गडाख सर, संस्थेचे उपाध्यक्ष श्री दौलतरावजी मोगल सर, त्याचबरोबर संस्थेचे CEO Shri Abhishekji Gadakh sir, विद्यालयाचे प्राचार्य श्री चौधरी सर, तसेच सिन्नर शहरातील विविध नामांकित पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच इयत्ता 10वीच्या तब्बल 240 विद्यार्थ्यांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला. या निवडणुकीसाठी केंद्राध्यक्ष म्हणून श्री सोनवणे MG sir, तर मतदान अधिकारी म्हणून श्रीमती देवकर मॅडम, श्री कांबळे सर यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम बघितलं. या निवडणुकीसाठी विद्यालयातील तंत्रस्नेही शिक्षक श्री गुंजाळ सर, त्याचबरोबर श्री हाले सर. आजच्या या संपूर्ण प्रक्रियेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. आता उत्कंठा आहे ती निवडणुकीच्या निकालाची. तर लवकरच भेटूया निकालासह परत आपल्या SG news चॅनलमध्ये. धन्यवाद.